इयत्ता 9वी, विषय इतिहास, प्रकरण क्रमांक 1, इतिहासाची साधने. विद्यार्थी मित्रांनो, आत्तापर्यंत आपण प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक भारताचा इतिहास अभ्यासला. यावर्षी आपणास स्वातंत्र्योत्तर कालखंडातील भारताचा इतिहास अभ्यासावयाचा आहे. आधुनिक काळातील इतिहासाची साधनं प्राचीन व मध्ययुगीन साधनापेक्षा वेगळी आहेत. लिखित साधने, भौतिक साधने, मौखिक साधने, दृकश्राव्य माध्यमातील साधने यांच्या आधारे इतिहास अभ्यासता येतो. आधुनिक काळात आपणास प्रादेशिक, राज्यस्तरीय, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील साधनांची दखल घ्यावी लागते. या साधनांच्या मदतीने आपणास इतिहासाचे लेखन करता येते. त्यातलं पहिलं साधन म्हणजे लिखित साधने. खालील साधनांचा लिखित साधनामध्ये समावेश होतो. वृत्तपत्रे, नियतकालिके, रोजनिशी, ग्रंथ, पत्रव्यवहार, अभिलेखागारातील कागदपत्रे, सरकारी गॅजेट, टपाल तिकिटे, कोशवाङ्मय. आता माहीत आहे का असं एक चौकट दिलेले आहे आणि त्यामध्ये असं म्हटलं आहे, ऐतिहासिक दस्तऐवज ज्या ठिकाणी जतन केले जातात त्या ठिकाणास अभिलेखागार असे म्हणतात. भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार नवी दिल्ली येथे आहे. हे आशिया खंडातील सर्वात मोठे अभिलेखागार आहे. आधुनिक कालखंडातील वृत्तपत्रे ही जशी लोकशाहीचा चौथा स्तंभ आहेत, तशी ती माहिती देणारी प्रमुख साधनेही आहेत. 1961 ते 2000 या कालखंडाचा विचार केल्यास सुरुवातीला छापील माध्यमांना, विशेषतः वृत्तपत्रांना पर्याय नाही असेच दिसते. भारतात उदारीकरण सुरू झाले आणि इंटरनेट म्हणजेच आंतरजाल सार्वत्रिक प्रसार सुरू झाल्यावर छापील माध्यमांना पर्याय उपलब्ध झाला. अर्थात असे झाले तरी छापील प्रसार माध्यमांचे सामर्थ्य अजूनही कायम आहे. यातला पहिला मुद्दा आपण बघूया, वृत्तपत्रे. वृत्तपत्रामधून आपणास राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय घडामोडी, राजकारण, कला, क्रीडा, साहित्य, समाजकारण आणि सांस्कृतिक घडामोडी कळतात. मानवी जीवनाशी संबंधित असणाऱ्या गोष्टी वृत्तपत्रात येतात. राष्ट्रीय पातळीवर काम करणाऱ्या वृत्तपत्रांनी आपल्या प्रादेशिक आवृत्त्या सुरू केल्या आहेत. त्यांच्या विविध विषयांची माहिती देणाऱ्या पुरवण्या असतात. छापील माध्यमात चळवळींची मुखपत्रे, राजकीय पक्षांची दैनिके व साप्ताहिके, मासिके, वार्षिके महत्त्वाची असतात. काही वृत्तपत्रे वर्षाच्या शेवटी वर्षभरातील महत्त्वाच्या घटनांचा आढावा घेणाऱ्या पुरवण्या काढतात. त्यातून आपणास वर्षभरातील प्रमुख घटना समजण्यास मदत होते. पुढचा मुद्दा, प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया PTI 1953 नंतर भारतातील बहुसंख्य वृत्तपत्रासाठी सर्व महत्त्वाच्या घटनांचे प्राथमिक तपशील, महत्त्वाच्या विषयावरील लेख यासाठी प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया हा महत्त्वाचा स्रोत आहे. प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाने वृत्तलेख, छायाचित्रे, आर्थिक, वैज्ञानिक विषयावरील लेख वृत्तपत्रांना पुरवलेले आहेत. आता PTIने ऑनलाईन सेवा सुरू केली आहे. 1990च्या दशकात PTIने टेलिप्रिंटर्सऐवजी उपग्रह प्रसारण तंत्राद्वारे देशभर बातम्या पाठवायला सुरुवात केली. आधुनिक भारताच्या इतिहास लेखनासाठी हा मजकूर महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर माहीत आहे का तुम्हाला असे एक चौकट दिलेली आहे. या चौकटीविषयी थोडक्यात जाणून घेऊया. छापील माध्यमात भारत सरकारच्या प्रकाशन विभागातर्फे काढण्यात येणाऱ्या वार्षिकामधील माहिती विश्वसनीय असते. उदाहरणार्थ, माहिती व प्रसारण खात्याने इंडिया 2000 हा वार्षिक संदर्भ ग्रंथ प्रसिद्ध केला. सदर ग्रंथ संशोधन, संदर्भ व प्रशिक्षण विभागाअंतर्गत तयार केलेला आहे. प्रामुख्याने या ग्रंथात भूमी, लोक, राष्ट्रीय प्रतीके, राजकीय व्यवस्था, संरक्षण, शिक्षण, सांस्कृतिक घटना, विज्ञान व तंत्रज्ञानातील घडामोडी, पर्यावरण, आरोग्य व कुटुंब कल्याण, समाज कल्याण, प्रसारमाध्यमे, मूलभूत आर्थिक माहिती, अर्थपुरवठा, नियोजन, कृषी, जलसंधारण, ग्रामीण विकास, अन्न व नागरी पुरवठा, ऊर्जा, उद्योग, व्यापार, वाहतूक, संदेशवहन, श्रम, गृहयोजना, न्याय व विधी, युवा व क्रीडा विभाग इत्यादी क्षेत्रामधील घटनांचा आढावा, सर्वसाधारणपणे उपयुक्त माहिती यांचा समावेश आहे. अशा माहितीच्या आधारे आपणास इतिहास लिहिणे शक्य होत आहे. त्याच्यानंतरचा दुसरा घटक जो आहे तो म्हणजे टपाल तिकिटे. टपाल तिकिटे स्वतः काही बोलत नसली तरी इतिहासकार त्यांना बोलके करतो. भारत स्वतंत्र झाल्यापासून ते आजतागायत टपाल तिकिटामध्ये विविध बदल घडून आलेले आहेत. तिकिटांच्या आकारातील वैविध्य, विषयातील नाविन्य, रंगसंगती यामुळे टपाल तिकिटे आपणास बदलत्या काळाविषयी सांगत असतात. टपाल खाते राजकीय नेत्यावर, फुलावर, प्राणी, पक्षावर, एखाद्या घटनेवर, एखाद्या घटनेच्या रौप्य, सुवर्ण, अमृत महोत्सव, शतक, द्विशतक, त्रिशतकपूर्ती निमित्त तिकीट काढते. तो इतिहासाचा एक मौल्यवान ठेवा समजला जातो.
त्यानंतर आणखी एक चौकट दिलेली आहे बघा, की माहीत आहे का तुम्हाला असं म्हटलं आहे की 1977मध्ये भारत सरकारने जाल कपूर हे टपाल तिकीट प्रसिद्ध केले. जाल कपूर हे टपाल तिकीट या विषयातले जागतिक पातळीवरचे अभ्यासक होते. मुंबईत पारसी कुटुंबात जन्मलेल्या कपूर यांनी इंडिया स्टॅम्प जर्नलचे संपादन केले. भारतातील पहिल्या टपाल तिकीट संग्राहक ब्युरोचे ते संस्थापक होत. त्यांनी एम्पायर ऑफ इंडिया फिलाटेलिक सोसायटीची स्थापना केली. या विषयावर पुढे त्यांनी पुस्तके लिहिली. या छंदाला त्यांनी शास्त्रीय स्वरूप दिले. भारतीय टपाल तिकिटांचा अभ्यास जागतिक पातळीवर नेण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. टपाल तिकिटे संग्राहक अशी कारकिर्दीची सुरुवात करून जागतिक पातळी गाठणाऱ्या कपूर यांचे योगदान समजण्यास त्यांच्यावर काढलेले टपाल तिकीट हे महत्त्वाचे साधन मानले जाते. याच्यानंतर भौतिक साधनं. आता भौतिक साधनामध्ये खाली दिलेल्या साधनांचा समावेश आपल्याला करता येईल. त्यामध्ये नाणी, प्रार्थनास्थळे, दैनंदिन वापरातील वस्तू, राजमुद्रा, अलंकार, वस्तू संग्रहालय, पेहराव, आधुनिक स्थापत्य. त्यापैकी आपण नाण्यांचा विचार करूया. नाण्यांच्या माध्यमातून आणि बदलत गेलेल्या नोटांच्या छपाईमधून आपणास इतिहास समजतो. नोटा छापण्याचे काम रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया करते. तिचे मुख्यालय मुंबई येथे आहे. 1950पासून ते आजतागायतची नाणी, त्यात वापरलेले धातू, त्यांचे आकार, त्यावरील विषय वैविध्य यावरून आपणास समकालीन भारतातील महत्त्वाचे प्रश्न समजतात. उदाहरणार्थ, लोकसंख्या नियंत्रणात ठेवण्याचा संदेश देणारी नाणी, शेती व शेतकऱ्यांचे महत्त्व सांगणारी नाणी. त्याच्यानंतरचा दुसरा घटक आहे तो म्हणजे संग्रहालय. भारतातील सर्वच राज्यामध्ये त्या त्या राज्याची वैशिष्ट्ये सांगणारी वस्तू संग्रहालये आहेत. त्यावरून आपणास इतिहास समजण्यास मदत होते. उदाहरणार्थ, मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय, रिझर्व्ह बँकेचे पुणे शहरातील संग्रहालय. सरकारी संग्रहालयाखेरीज काही संग्राहक स्वतःची काही संग्रहालये उभारतात. ती अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असतात. उदाहरणार्थ, नाणी, नोटा, विविध आकारातील दिवे, अडकित्ते, क्रिकेटचे साहित्य. यानंतर तिसरं साधन म्हणजे मौखिक साधने. या साधनामध्ये प्रामुख्याने लोककथा, लोकगीते, म्हणी, ओव्या इत्यादींचा समावेश होतो. उदाहरणार्थ, संयुक्त महाराष्ट्र चळवळीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख यांच्या पोवाड्यातून कार्यकर्त्यांना प्रेरणा मिळत असे. त्याचबरोबर दृकश्राव्य साधने.
यामध्ये प्रामुख्यानं दूरदर्शन, चित्रपट, आंतरजाल इत्यादी साधनांना दृकश्राव्य साधने असे म्हणतात. विविध देशी व परदेशी वाहिन्या, उदाहरणार्थ हिस्ट्री चॅनेल, डिस्कवरी चॅनेल या चॅनेलच्या माध्यमातून आपल्याला आधुनिक भारताच्या इतिहासाचा अभ्यास करता येतो. याचबरोबर आणखी एक चौकट दिलेली आहे बघा आपल्या पुस्तकामध्ये की करून पहा असं म्हटलं आहे. एखाद्या घटनेचे साहित्यात कसे प्रतिबिंब उमटते आणि कवी एखाद्या घटनेकडे कसे बघतो याचे एक उदाहरण कविवर्य कुसुमाग्रज यांच्या आवाहन या भारत चीन युद्धाच्या पार्श्वभूमीवर रचलेल्या कवितेत आहे. त्या कवितेतील ओळी मी तुम्हाला वाचून दाखवतो. बर्फाचे तट पेटून उठले, सदन शिवाचे कोसळते, रक्त आपल्या प्रिय आईचे शुभ्र हिमालयावर ओघळते. असुरांचे पदभ्रष्ट लागुनी आज सतीचे पुण्यमळे, अशा घडीला कोण करंटा तटस्थतेने दूर खळे. कृतात ज्वाला त्वेषाची ना कोणाच्या हृदयात जळे, सामंत्र तो सरे रणांची नौबत आता धडधडते, रक्त आपल्या प्रिय आईचे शुभ्र हिमावर ओघळते. अशा प्रकारच्या अनेक घटनावर आधारित साहित्याच्या माध्यमातून आपल्याला आधुनिक भारताच्या इतिहासाचा अभ्यास करता येतो. त्याच्यानंतरचा पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे Film and Television Institute of India, FTII. Bharat सरकारने पुणे येथे 1960 साली लोकशिक्षण देण्याच्या हेतूने Film and Television Institute of India या संस्थेची स्थापना केली. राजकारण, समाजकारण, कला, क्रीडा आणि संस्कृती या विविध क्षेत्रातील महत्त्वाच्या घटनावर आधारित वृत्तपट इंडियन न्यूज या संस्थेने तयार केले. समाजाचे नेतृत्व करणाऱ्या व्यक्ती, देशासाठी योगदान देणाऱ्या व्यक्ती आणि महत्त्वाच्या स्थळांची माहिती देणारे अनुबोधपट, डॉक्युमेंटरीज या विभागाने तयार केले आहेत. आधुनिक भारताचा इतिहास अभ्यासासाठी हे वृत्तपट व अनुबोधपट अत्यंत उपयोगी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. याबरोबरच आत्तापर्यंत आपण आधुनिक भारताच्या इतिहास लेखनासाठी उपयुक्त असणारी काही साधनं बघितली. 21व्या शतकात काळ इतक्या वेगाने बदलत आहे की ही साधने सुद्धा अपुरी पडतील. त्यामुळे आता स्वाभाविकपणे नवी साधने पुढे येत आहेत. उदाहरणार्थ घरगुती टेलिफोन ते मोबाईल या प्रवासात पेजर नावाचं साधन संपर्कासाठी आलं होतं. ते जेवढ्या वेगात आलं तेवढ्याच वेगात ते संपुष्टातही आलं. आंतरजालावर म्हणजेच इंटरनेटवर उपलब्ध असलेल्या प्रचंड माहितीचाही उपयोग इतिहासाच्या अभ्यासासाठी केला जातो. परंतु माहितीची सत्यता, यथार्थता ही तपासून घ्यावी लागते. इतिहासाच्या सर्व साधनांच्या आधारे अभ्यास करणे सहजसाध्य झाले आहे. असेच ही सर्व साधने आधुनिक काळातील असल्याने त्यांची उपलब्धता होणे शक्य झाले आहे. इतिहास हा जीवनातील सर्व अंगांना स्पर्श करणारा असल्याने साधनांच्या जतनांचेही प्रयत्न सर्व स्तरावर होताना दिसतात. ते आपणही या ठिकाणी केले पाहिजे, तरच पुढच्या पिढीला आपल्याला या इतिहासाच्या साधनांच्या अभ्यासाविषयीची माहिती जी आहे ती माहिती देता येईल किंवा ही साधनं जर जपून ठेवली तर निश्चितच पुढच्या कालखंडामध्ये येणाऱ्या पिढीला या आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासाच्या दृष्टीनं महत्त्वाची कागदपत्रं सापडतील. धन्यवाद.